हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून नागरी सुविधा योजनेतून कुंभोज गावचे उपसरपंच अजित देवमोरे व सामाजिक कार्यकर्ते रितेश हिंगलजे यांच्या विशेष प्रयत्नातून कुंभोज गावांमध्ये हिंदू स्मशानभूमी, सपकाळ गल्ली, चर्च, श्री हिवरखान बिरदेव मंदिर, बौद्ध स्मशानभूमी, साई मंदिर, ओम शांती केंद्र, श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, चौगुलेवाडी हनुमान तालीम मंडळ, श्री कुंभेश्वर महादेव मंदिर, लक्ष्मी मंदिर, गणपती मंदिर, पांडव गल्ली, कुंभार गल्ली, कब्रस्तान, माळी स्मशानभूमी, हजरत शाह खताल दर्गा, हजरत सकलात दर्गा, श्री रामेश्वर मंदिर, विविध सार्वजनिक ठिकाणं, मठ, मुख्य चौक, स्मशानभूमी, माळी दफनभूमी, कब्रस्तान आदी ठिकाणी 70 सिमेंट बाकडी ठेवण्यात आल्यामुळं नागरिकांच्या सोयीचं झालंय. त्यामुळे ग्रामस्थांमधून समाधानाचं वातावरण आहे. त्यामुळे उपसरपंच अजित देवमोरे व सामाजिक कार्यकर्ते रितेश हिंगलजे यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.